नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या फार्मवर आहोत, भैरवनाथ डेअरी फार्म. आणि गणेश शेठ घुसळे आज पंढरपूरला गेलेत गाई सोडायला. तर आपण त्यांच्या गोठ्यातील म्हणजेच फार्ममधील गायींचे रेट आणि गायची क्वालिटी पाहून घेऊ. मित्रांनो, गणेश शेठ घुसळे यांच्या फार्मवरील आपण गायीचे दर जाणून घेऊ. मालक, काय होईल एक नंबर गायचे?
बोल. जे सांगायला 70 येतं.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे, 70,000 रुपये सांगतात.
चार दाते, चार दाते
हा, शांत स्वभावाची आहे ना?
एकदम.
फायनल किती होईल म्हणले तिचं?
65ला देऊ फायनल. 65.
65 होईल. दुधाचं काय राहील तिचं अंदाजे?
10-11 लिटर.
हा, 2 नंबरच्या गाईचं.
ही शांत आहे.
हा, काय किंमत होईल?
हिची सांगायला 60 येतं,
55 पर्यंत होईल.
55पर्यंत फायनल.
मित्रांनो, सांगितल्यापेक्षा 5,000 किंमत कमी होत असते आणि गायची क्वालिटी पाहून घेऊ शकता तुम्ही. अशा स्वरूपाची गाई आहे. फायनल 55 होईल ना तिचं?
फायनल 55.
दुधाचं काय राहील?
तिचं 9-10 लिटर.
हा, पांढरी गाई वेरली का काय तिच्या?
येलेली. हा नाही, खोंड आहे, खोंड.
खोंड आहे का?
हा,
गोरा आहे मित्रांनो तिच्या खाली लेलेडी.
लिल्लाडी.
काय होईल तिची किंमत?
7 लिटर दूध चालू आहे तिला, दोन टायमाच.
2 टायमाचं मिळून 7 लिटर.
हा, घरगुती दूध खायला भारी.
किमतीचं कसं होईल?
तिचं 55 सांगतो, 50 पुढं देऊ.
50 पर्यंत यावर होईल. मित्रांनो, ही लेलेडी गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मोठ्या मापाची
ही मोठ्या मापाची.
काय होईल तिचं?
तिचं सांगायला 70 येतं,
सांगायला 70 आहे, म्हणजे 65,000 यावर होईल.
65,000 व्यवहार.
दुधाची क्षमता
तिची 12 लिटरची क्षमता आहे,
पाहताय मित्रांनो, ही 12 लिटरची क्षमता आहे.
12 प्लसच्या वरच चलन.
आणि काशेचा आकार पाहून घ्या, अशा स्वरूपाची गाई आहे.
चल हल.
हा, त्यानंतरची
ही पांढरी व्हाईट.
पांढरी व्हाईट काय होईल तिचं?
तिची सांगायला 65 येतं,
सांगायला 65 आहे, 60,000 यावर होऊन जाईल.
60,000 रुपयाला देऊ.
दुधाचं काय राहील तिचं?
12 लिटर.
12 लिटरची फुल गॅरंटी, 2-4 टायमाचं मोजमाप करून देणार.
हा
मित्रांनो पाहताय, गॅरंटीची गाई खरेदी करायचं असेल त्या दिलेली. हिचं काय सांगितलं?
बघू तिचं काय कोंड आहे, कोंड खोंड आहे. तिला 13 लिटर दूध चालू आहे.
कोण आहे का तिला? 13 लिटर चालू आहे, फुल गॅरंटी.
एकदम शांत. हा, फुल गॅरंटी.
पाहताय मित्रांनो गाई, काशीचा आकार शांत स्वभावाची गाई आहे.
मी धार काढली मला ती येत बी नाही तरी.
हा, हिचं का 60,000 होईल का फायनल पांढरीचं?
हा, पांढरी 60,000.
पांढरीचं 60,000 आहे मित्रांनो फायनल. आणि हिचं काय होईल फायनल?
हिचं हिचं 65,000 रुपये होते फायनल.
हा, 65,000 फायनल होईल. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय मालकाचा.
70 येतं सांगायला.
डॉक्टर साहेब हे पूर्णतः खात्री करूनच गाई खरेदी करतात, त्यामुळे कसल्याही प्रकारचा आजार नाही याची 100% ते खात्री देतात. तसेच मित्रांनो, सडाची, अंगाची आणि दुधाची पूर्णतः खात्री त्यांच्याकडे असते, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. वेलेल्या गाईच्या दुधाचे मोजमाप करून देतात ते. डॉक्टर साहेबांकडे गाई खूप क्वालिटीत असतात. आज 2 दिवसात अजून त्यांची गाडी उतरणार आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा स्वरूपाचे गाई खरेदी करू शकता. डॉक्टर साहेबांकडे कालवडी सुद्धा उपलब्ध आहेत आज. काय दर होईल यांचा?
तीन गिर येतात आणि एक साईवाले.
साईवाल पण आहे का?
हा, ही साईवाले 9 महिने साईवाले.
9 महिने वयाचे साईवाले. मित्रांनो, साईवाल काल एक जणांनी कमेंट केली होती मित्रांनी, साईवाल पाहिजे त्यांना, ही साईवाल कालवड सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या का कालवडीचं काय सांगितलं?
सांगायला त्यांचे 15-15 हजार रुपये येतं, पण चारही घेतल्या.
हा, लॉटमध्ये घेतल्या तरच 15-15 हजार, आणि एक घ्यायचे असेल तर
चारी चारी लॉटमध्ये 15,000 लॉटमध्ये घ्यायचे असले चारी चारी तर 55ला देऊ आपण.
मित्रांनो चारी चारी घेतल्या तर 55,000 तुम्हाला या 4 कालवडी उपलब्ध होऊन जातील.
चारी चारी. ही लिलाडी एकटी.
आणि एक घ्यायची असेल तर लेलडी काळी असते, ही लाल लेलडी का काबरी म्हणतात ना.
हम्म. हा, लाल लिलाडी.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही साईवाला आहे आणि ही गिरगावरान क्रॉस वाणी वाटते का
हा.
मित्रांनो? पाहते अशा क्वालिटीच्या कालवडी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.